माझ्या पोटात पडली एवढी मोठी काय, तर तुम्ही बघू शकता काय, तर समोर बघा, तुम्हाला नक्कीच कळेल काय पडली. तर पडलेली आहे भूक. त्यासाठी मी काय केलं आहे बघू शकता. तर चहा बनवला, बिस्किट घेतले आणि मला अक्षरशः ते फोडता पण येत नव्हते, एवढा गडबड मला भूक लागली होती. कसं तरी करून ते दाताने मी तोडले आणि पटापट बिस्किट खायला सुरुवात केली. तर तुम्ही पण या बिस्किट खायला आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पण भूक लागलं तुम्ही काय करतात? तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उठली सकाळी, चहा पाणी वगैरे झाला आणि इथे भांडी वगैरे घासून ठेवली एवढी आणि इथे सर्व कचरा वगैरे भरून ठेवलेला आहे. इथे अशी भांडी घासली, एवढी टोपलंभर भांडी टसटस भरलेली. इकडं थोडीशी भांडी आहे, आता चपाती वगैरे केली ना. आणि इथं आता नेमकं चपाती झालेलं आहे माझ्या, अजून त्या गरमच आहे. त्याच्यामुळे थोडंसं त्याला उघडं ठेवते 1-2 मिनटं.
टाइम किती झाला? हा, बघ ना टाइम किती आहे. हा.
12 वाजले.
हा,
1 वाजला, 1.
एक.
हॅलो, नमस्कार, मी भाग्यश्री आपला नवीन एका व्हिडिओमध्ये भरपूरसं स्वागत करते. तर चला, जास्त व्हिडिओला वेळ न घालवता चला आपल्या पटपट कामाला सुरुवात करू. मी जशी गावावरून आली ना, तर माझं एक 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 काम चाललं होतं आणि इथे पावसामुळे मी जे काही गावाकडून करून आणलेलं होतं ते काही वाळू घालणं होत नव्हतं आणि त्याची सोय लावल्याशिवाय मला दुसऱ्या कामांना हात लावता येत नव्हता. तर त्याची सोय वगैरे लावली, ऊन वगैरे पडलं, त्याला हडकवलं. तुम्ही तर बघितलंच मागच्या ब्लॉगमध्ये. आणि मला आता ना हे थोडंसं झटकायचं बाकी होतं. तर मी काय केलं माहिती का, सर्व थोडं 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 सामान काढत काढत ना सर्व कप्पे झडून घेतले. आणि बघू शकता पसारा केवढा आहे ना तिथे, डायरेक्ट ते भांडे मॅनेज करायला खूप हे होतं. तर म्हटलं चला आता भेटलाच आहे टाईम, तर करून घेऊ आपलं आपलं पटपट काम. आता कधीचं म्हणते मी करेल करेल, पण काही हे कामामुळे आणि पावसामुळे काही करणंच होत नाही आहे. तर म्हटलं आज चला मला थोडंसं फटकायचं होतं सगळं. तर आजचा तुम्ही ब्लॉग संपूर्ण बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात अजिबात लगेच विसरू नका. आणि माझे डेली लाईफ आणि मी साधे सिम्पलच व्हिडिओ शूट करत असते, तर माझं डेली रुटीन किंवा माझं डेली लाईफ तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. किंवा मी जे माझं आहे मी तेच हे करते आणि तिच्यात काही मिक्स वगैरे काहीच नसतं की फेक वगैरे काहीच नाही. जे आपलं रोज कंटिन्यू आपण जी लाईफ जगतो तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर माझ्यासारखी लाईफ कोणाची आहे नक्की मला कमेंट करून सांगा, किंवा माझ्यापेक्षा वेगळी असू शकते, पण मग प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं असतं, एकसारखं नसतं, बरोबर आहे. तर आता बघू शकते तुम्ही सर्व सामान वगैरे काढून घेतलं आणि सगळ्या कप्प्यांना झाडू वगैरे मारलेला आहे.
आता इथं ना म्हणजे भरपूर असं 20 दिवसाची धूळ झालेली होती, पण मग मी 2-3 वेळेस म्हटलं चला. आणि सगळ्या माझ्या पायांना ना ते तांदूळ वगैरे पडले, परत कचरा धूळ वगैरे नुसतं असं पायाला चिपकत होतं ना, अजिबात मला तिथे फिरता येत नव्हतं. तर मग मी थोडंसं तिथं झाडू मारला आणि जे पायाला चिपकलेले होते ते काढून घेतले. आता हे वरचे कप्पे झाडून वगैरे झाले होते, आता मला त्यांना पुसायचे, नंतर पुसायचा ब्लॉग पण तुमच्यासोबत शूट करेल मी, शेअर करेल. तर तुम्ही सगळ्यांना आपला डेली ब्लॉग कंटिन्यू न स्किप करता बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. तर आता हे खालचं बाकी होतं एक कप्पा, तर म्हटलं चला इथे पण मी थोडंसं झाडू मारून घेते, कारण की धूळ ही कसं आहे आता उन्हाळ्याचे दिवस होते, तर भरपूर असं मी जायच्या आधीच मी एकदा हात मारला होता पहा डब्यांना त्यांना. म्हटलं चला आता परत आल्यावर पण थोडंसं साफ करून घेते. आणि तुम्ही इथं बघू शकता की मी सारखं झाडूने मारत आहे आणि इथं ना एवढी गरमी होते की बापरे बघायचं काम नाही. तर आता हे फटकलं वगैरे आणि बाकीचं जे काय आहे मी ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. आणि माझं थोडं क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर सगळ्यात आधी मी उठले, स्वयंपाक वगैरे केला, डब्बा किचनचा आवरून घेतला सर्व तिथलं आणि मग बाकीचे भांडी कुंडी वगैरे सर्व आवरायची आहे, जेणेकरून म्हणजे बाकीचं जे काय आपलं चालेल ते आपल्याला आवरायला वेळ भेटेल. कारण की स्वयंपाक नसला ना मध्येच तर पिल्लूचा खूप असा गोंधळ चालू होऊन जातो की मम्मी मम्मी मम्मी. मग म्हटलं त्याचं जेवायचं आधी बनवून दिलं किंवा आपण पण बनवून ठेवलं ना तर म्हणजे आपल्याला पण पुढे टेन्शन नाही राहत आणि आपण आपल्या कामात व्यस्त राहतो. मग तो त्याच्या हाताने घेऊन खाऊ शकतो, फक्त तयार केलेलं जेवण पाहिजे. तर आता तिकडचं पूर्ण झटकफटक झाली. आता इथे थोडंसं देवापाशी पण म्हटलं थोडंसं झाडझूड वगैरे करून घेते. सर्व देव एका टपमध्ये मी सर्व एकट्टी भरून घेणार आहे. आणि इथे पण थोडंसं देवापाशी जाळ्या वगैरे यांना झाडू म्हणजे साफसफाई करणार आहे, कारण की तिथे पण भरपूर कॉक्रोच वगैरे येत असतात ना, या कॉक्रोचांनी मला ना भरपूर असं. तर आता मी ना इथे थोडंसं किचन खाली पण हात मारून घेते, कारण की इथं ना बेसिंगच्या खाली खूप अशा कॅरी बॅग पडलेल्या होत्या. आणि इथे तुम्ही जे त्या स्टँड बघितले ना, मी माझं सर्वात आधी फर्स्ट चॅनल आहे माझं, ते काही मी आता तुमच्यासोबत ते सांगू नाही शकत, त्याचं नाव नाही माहिती मला आणि ती ID आहे की नाही काय माहिती, फोनमध्ये बघावं लागेल. आणि तो माझा फोन खराब झालेला आहे, मी नक्कीच तुम्हाला ती ID पण सांगेल. पण ज्यावेळेस मी माझा फर्स्ट टाईम चॅनलचा, माझा सगळ्यात फर्स्ट नंबरचा चॅनल जर तुम्हाला बघायचा असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा, किंवा त्या चॅनलविषयी माझा अनुभव काय काय आहे, किंवा मला कोणी सांगितलं की हो कर म्हणून, किंवा मला कशावरून माहिती पडलं की चॅनल चालवलं किंवा यूट्यूबवर आपण कधी व्हिडिओ पोस्ट केले, तर हे जर ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज मग इथं किचन खाली खूप असं हे खूप म्हणजे जसं मी गावाला गेले त्याच्यानंतर म्हटलं 2-3 दिवसांनी करू, पण सारखं पावसाने चिडचिड लावल्यामुळे काही ते करून झालं नव्हतं. तर मग म्हटलं आता चला भेटला आहे वेळ तर लगेच कामासोबत काम करू.
तर लगेच बघू शकता मी आता एका साईडचा आवरून घेतलं, कडप्प्यावर तिकडे झाडू मारलं आहे. नंतर तिकडे डीप क्लिनिंग पण करायची, थोडंसं डब्यांना कपड्याचा हात मारायचा आहे आणि इथे पण थोडंसं झाडू वगैरे मारून घेते, जेणेकरून जे काय असतील धूळ झाळ सर्व निघून जाईल व्यवस्थित. आणि इथे ना मी नाही का एक दिवस तुमच्यासोबत शेअर केलं बघा की मी एक टेबल्स आणलेला आहे, तो छोटासा रॅक जो आहे त्याच्या खाली ठेवण्यासाठी म्हणजे तो घेतला होता मेन मी कपडे ठेवण्यासाठी, पण तो काही कपड्यांसाठी उपयोग नाही आला, पण मग मी इकडेच लावून दिला. तर मग तिच्यावरनं सारखं ते तेलकट वगैरे तेल मीठ पडून पडून चिकट झालं होतं आणि असं चांगलं पण नव्हतं वाटत. तर म्हटलं चला याला थोडंसं घासून काढते. तर मला हे सर्व तुमच्यासोबत डेली रुटीन शेअर करायचं आहे आणि मी संपूर्ण व्हिडिओ कसा शूट करते काय करते तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात किंवा माझ्या ब्लॉग्समध्ये काही चेंज करायचे का नक्की मला कमेंट्स करून सांगा. ओके, तर आता बघू शकता एका साईडला झाला, आता इथे किचन साईडचं पण चालू आहे करायचं काम. हा टेबल मी मेन कपड्यासाठी घेतलेला होता, पण आता मला त्यातला ना भांड्याचा जे हे असते ना रॅक त्याच्या खाली यूज करायचं काम पडत आहे, कारण की ती रॅक खूप छोटी आहे आणि किचनवर पण काही व्यवस्थित भांडे बसत नाही. तर मी हे टेबल त्यासाठी यूज केला होता, पण त्या टेबलवरती मग खूपच तेलकट असं अवस्था होत होती. तर म्हटलं चला जाऊ दे, बघू काहीतरी करावंच लागेल. आता हा टेबल व्यवस्थित स्वच्छ घासून वगैरे घेतला, त्याला क्लीन करून घेतलेला आहे, घासणीने वगैरे घासून स्वच्छ कपड्याने मस्त पुसून घेतलेला आहे. आणि पुढे पण कंटिन्यू करत राहा. आणि आपला आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण की आपण थोडे दिवस जरी बाहेर कुठे गावाला गेलो ना तर डायरेक्ट घराची अवस्था काय, डायरेक्ट घराचा कलरच चेंज होऊन जातो. खरंच बाई घरात नसली तर घराचं काहीच खरं नाही आहे. आणि एखादा व्यक्ती जर असला व्यवस्थित ठेवणारा तरच ठीक आहे, त्या घराची काहीतरी किंमत आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता छान असा आपला टेबल क्लीन झालेला आहे. फक्त मी भांड्याच्या साबणनेच क्लीन केलेला आहे, त्याला काही यूज केलेला नाही आहे मी. तर आता बघू शकता इथे किती कचरा निघालेला आहे. नुसतं हे साधं साधं बरं का, बाकी दुसरं अजून काहीच आवरलं नाही, फक्त फटकलं आहे त्याला अजून अचूक तर ते डबे क्लीन करायचे बाकी आहे माझे. तर आज संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तो पण व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. आता आमची गेलेली आहे लाईट, म्हटलं चला आता हा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे आणि मग त्यासाठी म्हटलं एवढा लाँग व्हिडिओ न घेता.